नमस्कार, मी घाटे संजिवकुमार बाबुराव, प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिसॉर्ट याच्याशी मी सुयोग दांडेकर सरांमुळे जोडले गेलो. कारण सुयोग दांडेकर सरांचा बीड आकाशवाणीला कार्यक्रम सतत असायचा सकाळी सकाळी, त्यामुळे मी त्यांच्याशी जोडले गेलो. मी आयुर्वेदावर माझा खूप विश्वास असल्या कारणाने इथे मी येण्याचा प्लॅन केला. ज्यावेळेस प्लॅन प्लॅन केला होता त्यावेळेस चौदा तारीख भेटली मला आणि चौदा तारखेला मी इथं म्हणजे तेरा तारखेला संध्याकाळी झालो रिसॉर्टमध्ये. चौदाला आमचं आगमन झालं. आगमनाच्या वेळी एवढं पद्धतशीर त्यांनी स्वागत केलं की जे एखादा म्हणजे त्याचा शब्दात मला वर्णन करता येणार नाही. आरती ओवाळणी, त्याच्यानंतर आमचं व्यवस्थित पूर्ण काय काय प्रॉब्लेम आहेत हे लिहून घेणे आणि त्यानंतर आम्हाला इथे ऍडमिशन दिलं. तर माझं तीन दिवसासाठीच ऍडमिशन होतं. तर त्या ऍडमिशन मध्ये प्रथमतः बाराच्या नंतर मी इथं पोहोचल्यामुळे पहिलं मला ट्रीटमेंट सुरू केली आणि ती ट्रीटमेंट पाहून मी तर थक्क झालो. कारण जी ट्रीटमेंट दिली ती त्याच्या मसाज प्लस वाफ, आता माझ्या भाषेत म्हणजे ते आयुर्वेदिक भाषेत वेगळं असतं, परंतु ज्यावेळेस माझा गुडघा असा वाकत सुद्धा नव्हता त्यावेळेस मी ती ट्रीटमेंट घेऊन आलो आणि त्या लोकांना लागलो म्हणायला, म्हणजे ज्यांनी मला ट्रीटमेंट दिली, अक्षरशः गुडघा असा एकदम, मी म्हणलं एवढा फरक, ॲलोपॅथीमध्ये तर काही दिवस लागतात, आयुर्वेदामध्ये तर खूप दिवस लागतात, परंतु हे मी स्वतः इमॅजिन केलं. स्टाफ बद्दल तर अरे खूपच टॉप, जेवण तर अप्रतिम आणि इथलं वातावरण अक्षरशः मंत्रमुग्ध करणार आहे, एवढं सायलेंट आहे. त्यानंतर ऍक्टिव्हिटी, इथे ऍक्टिव्हिटी घेतली जाते ज्यात की मी स्वतः नाचलो आणि म्हणजे इथलं वातावरण स्वतः अनुभवल्याशिवाय वर्णन करता येत नाही. त्यामुळे सर्वांना एकच विनंती आहे की आपण इथं अठरा मार्च दोन हजार पंचवीस ला याचं रौप्य महोत्सवी वर्ष होत आहे. इतका आनंद वाटतो याबद्दल की खूपच खूपच अप्रतिम. सर्वांचे एवढे धन्यवाद की मी तीन दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये एवढा ऍक्टिव्ह होतो किंवा एवढी एनर्जी येते, तर सात दिवस पंधरा दिवस इमॅजिन करा, खूपच टॉप. धन्यवाद.